नुकताच पन्हाळगडाचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन आणि पन्हाळा गिरिस्थान नगर परिषदेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शाही दसरा महोत्सव स्वच्छ सर्वेक्षण आणि माझी वसुंधरा अभियानांतर्गत 2 दिवसीय राज्यस्तरीय चित्रकला व शिल्पकला स्पर्धेचे यशस्वी आयोजन झाले. या स्पर्धेत महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि हैदराबाद येथील 300 चित्रकार व शिल्पकारांनी उत्साहाने सहभाग घेतलेला होता. या स्पर्धेचे सहप्रायोजक म्हणून Arya group of company Kolhapur आणि श्री वारणा सहकारी विविध उद्योग व शिक्षण समूह वारणानगर यांचे पाठबळ होते. साधारण 300 कलाकारांनी ऐतिहासिक कला रंगवत पन्हाळगडाचा वारसा सजीव केला. या 2 दिवसीय स्पर्धेचे उद्घाटन 27 सप्टेंबर रोजी खासदार धैर्यशील माने व आमदार अमल महाडिक यांच्या हस्ते झाले. खासदार शाहू महाराज छत्रपती यांनीही या उपक्रमास भेट देऊन कलाकारांचे कौतुक केले. स्पर्धेत स्थानिक विद्यार्थ्यांसह राज्यातील नामांकित चित्रकार व शिल्पकारांनी सहभाग नोंदवला. विशेषतः मुंबईतील अनेक चित्रकार विद्यार्थ्यांनी यात उत्साहाने भाग घेतलेला होता. चित्रकला स्पर्धेसाठी किल्ला पन्हाळगडावरील ऐतिहासिक वास्तू आणि निसर्ग हा विषय होता, तर शिल्पकला स्पर्धेसाठी किल्ले पन्हाळगडावरील ऐतिहासिक प्रसंग व वास्तू हा विषय देण्यात आलेला होता. या स्पर्धेच्या आयोजनामागे ऐतिहासिक वास्तू व घटनांमधून युवकांना प्रेरणा देत तसेच उत्कृष्ट चित्रकार व शिल्पकारांच्या कलेला प्रोत्साहन व पाठबळ देण्याचा उद्देश होता. 2 दिवसात पन्हाळगडाच्या आलेल्या असंख्य पर्यटक आणि स्थानिक नागरिकांनी या स्पर्धेतील सहभागी कलाकृतीची जवळून निरीक्षण करून या सर्वांचे कौतुक केलेले आहे.